महाराष्ट्रातले अनेक पत्रकार, विद्वान, जनता एक प्रश्न सातत्यानं विचारताय की आम्ही मत दिलं नाही तरी हे सरकार निवडून कसं आलं, अशा पद्धतीचं एक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि काल मी स्वतः ही भूमिका आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या समोर, आमचे नेते राहुल गांधी साहेबांच्या समोर मी भूमिका मांडली. आणि काल माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं की आम्हाला मशीनची चर्चा करायची नाही, आम्हाला आता बॅलेटवर निवडणुका व्हाव्यात, अशी भूमिका काल आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेस पक्षाचे मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी केलेली आहे. त्याचं एक मोठं जनआंदोलन, ज्याप्रमाणे भारत जोडो आंदोलनासारखं जन आंदोलन राहुल गांधींच्या नेतृत्वात केलं जाईल, या पद्धतीची घोषणा सुद्धा काल आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष महोदयांनी केलेली आहे. आज आम्ही या सगळ्या विषयावरची चर्चा केली. महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये एक मोठा उद्रेक आहे की आमचं मत, एक मत देण्याचा जो आमचा अधिकार आहे, ज्याला व्यक्ती स्वातंत्र्य आपण म्हणतो, तिथून आमचं सरकार होते, पण आमचं मतही हे वाया चाललेलं आहे. आम्ही ज्याला मत देतो ते मत त्याला मिळत नाही, दुसऱ्याला जाते, ही भावना लोकांच्या मनात झालेली आहे. आणि म्हणून आज आम्ही निर्णय असा केला आहे, या येत्या 2 दिवसाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये एक सह्या घेण्याची एक मोहीम लोकांची आम्ही घेतो आहे आणि बॅलेटवर मतदानाची मागणी माननीय देशाचे महामहिम राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, CJI असेल आणि निवडणूक आयोगाचे प्रमुख असतील, अशा चार ज्या व्यक्ती आहेत देशातल्या, त्यांच्याकडे कोट्यावधी लोकांच्या सह्या करून आम्ही त्यांना निवेदन काँग्रेस पक्षाच्या वतीनं देण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. आणि एक मोठी मोहीम महाराष्ट्रामध्ये करू. जेव्हा राहुल गांधींची यात्रा या बॅलेटच्या बाबतची जेव्हा महाराष्ट्रात येईल, तर महाराष्ट्र हे सगळ्यात पुढाकारानं त्यामध्ये राहुल गांधींच्या या बॅलेटच्या यात्रेमध्ये हिरिरीनं भाग घेतील, अशा पद्धतीचं वातावरण आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू. आणि जी काही परिस्थिती आज देशामध्ये निर्माण झालेली आहे आणि लोकशाही वाचवणं ही आता सगळ्यांची जबाबदारी जी निर्माण झालेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण पुढाकार घेणार आहोत. काल माननीय उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला तो एक प्रकारचा पॉलिटिकल निर्णय होता असं आम्हाला वाटतं.
कारण की मशीनमध्ये जिंकलात तर तुमचं, हारलं तर तुमचं, हे माननीय सुप्रीम कोर्टाला असा निर्णय देता येतं का नाही? आता ते सुप्रीम कोर्टाचा अधिकार आहे, त्यांच्यावर आपल्याला बोलता येत नाही. पण पॉलिटिकल या पद्धतीचं कायद्यामध्ये काय तरतुदी आहे, संविधान आमचं काय म्हणतोय, आमचं मतदानाचा अधिकार काय, याच्यावरच त्या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाचे निर्णय आले असते तर निश्चितपणे देशाच्या जनतेलाही कळलं असतं की नेमकं काय त्याच्यामध्ये आमचे अधिकार आहेत. म्हणजे आम्ही मतदान करतो, पण आम्हाला जेव्हा सरकार येते तर आम्हाला साधा मोर्चा काढायचा अधिकार नसतो. नॉन बेलेबल ऑफेन्स आमच्यावर केले जातात. अखेरी फक्त मत मारायचं आणि मतानंतर आम्हाला काहीच नाही. म्हणून मत आमचं जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि या मताचा वापर आम्हाला योग्य करता आला पाहिजे, ही जनभावना आहे. आणि ही जनभावना घेऊन काँग्रेस जनतेची लढाई लढण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे. आणि काँग्रेस येत्या 2 दिवसात या पद्धतीची एक मोठी सह्याची मोहीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये करेल.